सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्राचे भूषण तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचा येत्या 12 डिसेंबर रोजी 85व्या वाढदिवसानिमित्त india सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीने 85 चांदीच्या दुर्मिळ नाण्यांनी बनवलेली भेटवस्तू व त्यांची प्रतिमा तयार करून दिल्ली येथे देण्यात येणार आहे. आज दिनांक 10 डिसेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता प्रेस मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यमान खासदार शरदचंद्रजी पवार यांचे प्रेस कामगार व मजदूर संघाचे एक जिव्हाळ्याचे नाते आहे. प्रेस कामगारांच्या प्रत्येक कार्यक्रमात शरदचंद्रजी पवार साहेब हे आवर्जून उपस्थित राहतात. तसेच कामगार नेते जगदीश गोडसे यांच्या काही महिन्यापूर्वीच्या घरगुती कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. वाढदिवसानिमित्त दिल्या जाणाऱ्या या ऐतिहासिक भेटवस्तूने देशभरात कौतुक होण्याची अपेक्षा आहे. शरदचंद्रजी पवार यांच्या जन्माच्या वेळी चलनात असलेली ही इंग्रजकालीन नाणी असून त्यांचे मूल्य मोठे आहे. अशाच प्रकारे मागच्या गेल्या वर्षी सुद्धा मजदूर संघ व प्रेस कामगारांच्या वतीने शरद पवार यांच्या जीवनावर आधारित जन्माच्या तारखेपासून ते राजकीय प्रवास अशा तारखांचा नोटांचा संच तयार करून वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या होत्या. यावेळी मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष कार्तिक डांगे, संदीप व्यवहारे, बबन सईद, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, राजाभाऊ लहामगे, प्रवीण बनसोडे, मनोज सोनवणे, योगेश जाधव, सुधीर पगारे, किशोर गांगुर्डे, दशरथ बोराडे, बाळासाहेब सानप आदी प्रेस कामगार उपस्थित होते.
India security press currency note press मजदूर संघाच्या वतीनं त्या ठिकाणी वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्राचं नेतृत्व ज्यांनी दिल्लीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने केले असे देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 12 तारखेला वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रेस कामगारांच्या वतीनं, प्रेस संघटनेच्या वतीनं कायमच आम्ही त्यांना प्रेसशी निगडीत वेगवेगळी भेट त्या ठिकाणी देत आलेलो आहे. मागील वाढदिवसाच्या निमित्तानं योगायोगाने ते nashikला मुक्कामी असताना त्यांच्या जीवनावर आधारित, म्हणजे त्यांच्या जन्माची तारीख असेल, त्यांच्या पहिल्या आमदारकीची तारीख असेल, ज्या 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 वेळेस ते मुख्यमंत्री झाले ती तारीख असेल, अशा सर्व तारखेंच्या नोटांचा संच त्यांना त्या ठिकाणी आम्ही दिलेला होता.
यावर्षीसुद्धा त्यांचा वाढदिवस त्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं त्यांना आगळी वेगळी भेट देऊन त्या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय झालेला आहे. आपण बघतो की या ठिकाणी त्यांच्या जन्माच्या वेळेस जी नाणी त्या ठिकाणी बाजारामध्ये चलनात होती त्यामध्ये प्रामुख्यानं आपल्यावरती त्यावेळेस ब्रिटिशरांचं राज्य त्या ठिकाणी होतं आणि किंग जॉर्ज सिक्स्थ हे शेवटचे ब्रिटिशरांचे जे राजे होते त्यांनी त्या ठिकाणी आपल्या इथं राज्य केलं. तर त्यावेळेस कॉईन त्यांच्या नावाने त्या ठिकाणी मिंट केल्या जायच्यात, नाणी त्या ठिकाणी असायची. ते 1940ची ही सर्व चांदीची नाणी त्यावेळेस चलनात होती. त्या नाण्यांचा आम्ही संच त्या ठिकाणी गोळा केला. त्याचा साहेबांचा हा 85वा वाढदिवस आणि म्हणून 85 आकडा त्या ठिकाणी तयार करून एक आगळी वेगळी भेट साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही देतोय. संघटनेच्या वतीनं आम्ही परमेश्वर चरणी हेच प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. त्यांनी आपल्या जीवनामध्ये सर्व गोरगरीब जनतेकरता कायम त्या ठिकाणी कामं केलेली आणि आमच्याही India security press currency note प्रेसमध्ये ज्या ज्या वेळेस त्यांची गरज भासली त्या त्यावेळेस ते आमच्या पाठीशी उभे राहिले. मी पुन्हा एकदा आमच्या India सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाच्या वतीनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.